सुलेर जवळगे इथं श्री वीरभद्रेश्वर युवा गणेशोत्सव तरुण मंडळाच्या वतीने भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी एकच जल्लोष साजरा केला.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे इथं श्री वीरभद्रेश्वर युवा गणेशोत्सव तरुण मंडळाच्या वतीनं यंदाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदा प्रथमच श्री वीरभद्रेश्वर युवा गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सुलेर जवळगे विरक्त मठाचे मठाधिपती गुरुलिंग देवरू यांच्या शरण वचन या विषयावर प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसंच विविध मान्यवरांच्या हस्ते दररोज श्रींची आरती, महापूजा पार पडली. दरम्यान शनिवारी गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात तितक्याच बहारदार पद्धतीनं काढण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं पालन करत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं निघालेल्या या मिरवणुकीत पारंपरिक टिपरी आणि हलग्यांचा कडकडाट कानी पडला. मंडळाच्या तरुण वर्गानं जल्लोष साजरा करून लक्ष वेधून घेतलं. प्रारंभी माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य नागनाथ पाटील, चेअरमन रविकांत बगले, पोलीस पाटील संजय कोळी, ग्रामपंचायत सदस्य रविकांत कापसे, अंबादास घोडके, संस्थापक अध्यक्ष राघवेंद्र पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे उत्सवाध्यक्ष स्वप्नील पालवे, उपाध्यक्ष आकाश जाधव, अक्षय पाटील, दयानंद पाटील, उमेश स्वामी, विजय तळवार, प्रकाश जाधव, शिवराज सारणे, समर्थ तळवार, लक्ष्मण खुने, जेटेप्पा कुंभार, समर्थ कोकरे, वैजीनाथ स्वामी, मंजुनाथ स्वामी, शिवराज तळवार, अजय देवकते, सिद्धार्थ तळवार, निखिल जगताप, ओंकार बिराजदार, सिद्धाराम स्वामी, सचिन तळवार, महांतेश तळवार, सिद्धाराम न्हावी, संतोष स्वामी, गुरुराज कोळी, विनायक स्वामी, समर्थ बाके, संगमेश बिज्जर्गी, समर्थ तळवार, शरणप्पा बगले, अभिषेक अर्जुन, मुतका तळवार, विशाल निकम, महांतेश कापसे, समर्थ तळवार आदी उपस्थित होते.